तुम्ही आता प्रचार करताय भराडीमध्ये, कसा प्रतिसाद मिळतोय?
आम्ही आता सकाळपासून भराडी या गावामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रथमतः आम्ही भराड माऊलींचं दर्शन घेऊन अतिशय आनंदमय वातावरणात आम्ही सुरुवात केलेली आहे आणि येथील येथील सर्व जे लोक आहेत, ज्यांच्या घरी आम्ही जातो, जनता जनार्दन आहेत, त्यांनी सर्वांनी आमचं अतिशय उत्तमरित्या स्वागत केलेलं आहे की ताई आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. ह्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सकारात्मक ऊर्जा दिलेली आहे आणि ही ऊर्जा घेऊनच आम्ही पुढचा प्रवास चालू ठेवलेला आहे.
भराडी बरोबर इतरही गावांचा तुम्ही दौरा केला, तिथे प्रतिसाद कसा होता?
हो, तिथे अक्षरशः उत्तमरित्या प्रतिसाद होता. तेथील सर्वांनी आमची म्हणजे त्या आम्ही जाण्याआधी ते आमची वाट पाहायचे. आम्ही तेथील सर्व देवदर्शन केल्यानंतर जेव्हा प्रचार सुरू केला तर ह्या त्या प्रकारे प्रत्येकाने त्यांच्या पद्धतीने मदत केलेली आहे. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, आणि सर्वांनी बरोबर राहून साथ देऊन आपला प्रचार केलेला आहे. आणि वळती गाव भेट दौरा असो किंवा नागापूर दौरा असो, सर्व सर्व ठिकाणी आम्हाला उत्तम प्रतिसाद आहे.
प्रचारातले तुमचे मुद्दे काय आहेत?
प्रचारातले असे मुद्दे आहेत. प्रथमतः आम्ही प्रचारादरम्यान हे लक्षात येत आहे की आपल्या लोकां लोकांच्या समस्या काय आहेत, रस्त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांना घरामध्ये काय त्रास होतो, हे प्रामुख्याने मला पाहायला मिळत आहे ह्या ठिकाणी. आणि प्रचारादरम्यान लक्षात येत आहे की माणसं कशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रवास करतात, राहतात कसं, बिबट्यांचा प्रश्न काय, किती त्रास होत असेल लोकांना वावर करताना. आणि प्रामुख्याने त्यांचे काही लोक मतं मांडतात सध्या, काही लोक नाही मांडत, पण ठीक आहे, पुढचे ते प्रश्न मांडले जातील आणि ते प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
समोरचे उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करतायत, तर त्या मुद्द्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
विकासाचा मुद्दाच घेऊन आपण निवडणुका लढवत आहोत, पण ह्या त्या आपण किती लोकांच्या सुखदुःखात सहभागी होतो, किती तिथे कार्यरत आहोत, हाच मुद्दा घेऊन आम्ही इथे समाजकार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत.
पण विकासाचा जो मुद्दा आहे तर फे- तुम्ही मतदारसंघात फिरल्यानंतर अ, तो खरोखर पूर्ण झालेला आहे का? विकासाची कामं पूर्ण झालेली आहेत का?
आता जेवढं जनता जनार्दन सांगताय त्या पद्धतीने आमचा उमेदवार इथे भटकलेलाही नाही. असं अशा पद्धतीनं आज सकाळी सुद्धा आम्ही जेव्हा इथे आगमन केलं तिथे सुद्धा इथल्या सर्व लोकांनी आम्हाला अशा पद्धतीने की ताई तुम्ही आम्हाला एक सर्वप्रथम आम्हाला एक आश्वासन द्या की पाच वर्ष तुम्ही आमच्या सुखदुःखामध्ये आमच्या कामांमध्ये नक्की सहभाग घ्याल, कारण मागील जो उमेदवार होते त्यांनी पाच वर्ष आम्हाला भेटही दिलेली नाही. तर हा मुद्दा घेऊनच आज ह्या ठिकाणी मी आश्वासन करते की येथील सर्व जनतेला मी सांगू इच्छिते की आम्ही, मी आणि प्रीतीताई दोघीही असं होणार नाही की पाच वर्षात आपल्याला आपल्याला कार्यरत आम्ही दिसलेलो नाही.
विजयाची खात्री किती वाटते?
सर्वांनी जी पाठिंबा आम्हाला दिलेला आहे तो शंभर टक्के आमचा विजय निश्चित आहे. या पद्धतीनेच आम्ही वाटचाल करत आहोत.
रामकृष्ण हरी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.